नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. भगवान विष्णूला केळीचं झाड खूप प्रिय आहे, पण केळीचं झाड घरात लावण्यास किंवा घरासमोर लावण्यास मनाई आहे. याचं कारण आणि कथा. धार्मिक मान्यतेनुसार केळीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी जे लोक भगवान विष्णूसाठी उपवास आणि पूजा करतात ते या दिवशी केळीच्या झाडाचीही पूजा करतात. याशिवाय केळीच्या पानांचा उपयोग अनेक ठिकाणी म्हणजेच विशेषतः शुभ कार्यामध्ये केला जातो, कारण केळीची पाने अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जातात. त्याचवेळी अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की जेव्हा केळीचे झाड इतके पवित्र आहे तर ते घरात का लावलं जात नाही किंवा घरासमोर का लावलं जात नाही? याचीच पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा विवाह होत होता तेव्हा तिथे उपस्थित देवांनी देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्यता ह्याची थट्टा केली आणि यामुळे दारिद्र्यतेला खूप दुःख झालं. आणि जेव्हा दुःखी अलक्ष्मी भगवान हरींकडे पोहोचली तेव्हा त्यांनी दारिद्र्यतेला म्हणजेच अलक्ष्मीला आपल्या संरक्षणाखाली घेतलं, कारण देव प्रत्येकाला आपल्या संरक्षणाखाली घेतो, त्यांच्यासाठी सर्व समान आहेत. यानंतर विष्णूजींनी दारिद्र्यतेला म्हणजे अलक्ष्मीला आशीर्वाद दिला की आजपासून दारिद्र्यता केळीच्या झाडात वास करेल. तसंच जो कोणी खऱ्या मनानं केळीच्या झाडाची पूजा करेल त्याला नक्कीच माझा आशीर्वाद मिळेल. या कारणामुळं घरात केळीचं झाड ठेवल्याने आपोआपच दारिद्र्यता येते आणि नकळतपणे घरात एकामागून एक अडचणी येऊ लागतात. म्हणूनच घरात केळीचं झाड ठेवण्यास मनाई आहे. धर्मग्रंथातही याचा उल्लेख आहे. जर कोणी आपल्या घरात केळीचं झाड लावलं तर त्याचे पैसे निरुपयोगी गोष्टींवर खर्च होऊ लागतात. याच कारणामुळं वास्तुशास्त्रात असंही म्हटलं आहे की केळीच्या झाडाखाली बसून जेवण करू नये.
शुभ कार्यात केळीचं झाड लावणे शुभ, मग घरात केळीचं झाड लावणं अशुभ का बरं? शुभ आणि धार्मिक समारंभामध्ये केळीचं झाड लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे वास्तुशास्त्रात असा सल्लाही दिला जातो की जर एखाद्या व्यक्तीला केळीचं झाड लावायचं असेल तर त्याने ते मोकळ्या जागेत लावावं, घरात नाही. केळीचं झाड खूप फायदेशीर मानलं जातं. त्याच्या पानांवर जेवण केल्यानं व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही आणि शरीर रोग आणि वेदनांपासून मुक्त राहतं. आजही अनेक मंदिरे आणि खाद्यपदार्थांच्या दुकानांमध्ये केळीच्या पानांचा उपयोग केला जातो. ही कथा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.